नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्राध्यापक Rajesh Ramkam sir, advocate Moti Shinde sir, Nawab भाई, आलेले सर्व सन्माननीय मान्यवर, त्यांच्यासोबत सन्माननीय नगरसेवक आदरणीय रामभाऊजी गुजर, त्यासोबतच सन्माननीय नगरसेवक सलीमजी तांबोळी साहेब, आदरणीय नागेशदादा सोनपसारेजी, नागनाथजी काकडे साहेब, विकासजी लंगोटेजी, अमोलजी पात्रीकर, साबेर मुल्लाजी, जावेद भाई, नगरसेवक सन्माननीय जावेदजी गब्बरजी, या सर्व सन्माननीय सर्वांचं स्वागत. त्यासोबत सन्माननीय अमोल भाऊ गायकवाड, शहराध्यक्ष दलित आघाडी शिवसेना, सन्माननीय नागेशदादा सोनपसारे नगरसेवक यांचे खूप खूप स्वागत. आलेल्या सर्व सन्माननीय नगरसेवकांचं, पदाधिकाऱ्यांचं, महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आयोजन मोठ्या प्रमाणात करण्यात आलेले आहे. आदरणीय साहेबांचं खूप खूप स्वागत आहे. त्यांच्यासोबत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे यांचं सुद्धा आगमन झालेले आहे. खूप खूप स्वागत आहे. आदरणीय सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोलो रे बोलो, अरे ताकद से बोलो, अरे हिम्मत से बोलो. भारतीय संविधानाचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करत भीमनगर आपल्या परिसरात सर्व नागरिकांच्या वतीने आपण करत आहोत. खूप खूप स्वागत आहे. कृपया आपण आजूबाजूला न थांबता आपण सर्वांनी समाजाला सोबत घेऊन चालणारे एक ध्येय असणारं नेतृत्व पुन्हा एकदा आपल्या समोर परभणी विधानसभेच्या विकासासाठी आपल्या या विधानसभेमध्ये उभे आहेत. भरघोस मताने आदरणीय साहेबांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. खूप खूप स्वागत. आपण सर्वांनी जोरदार टाळ्यांना वाजवून आपण साहेबांचं स्वागत करायचं आहे. अमितजी काळे, बुद्धभूषण हत्तीअंबिरे, अजयजी रसाळ, तसेच कैलासजी पतंगे, अनिल गायकवाड, मोती शिंदे या सर्वांना विनंती करतो की आपल्या उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचे एकत्रित स्वागत घ्यावं. सर्वांना विनंती. पवनजी गाडगे, राहुलजी कांबळे, सर्व पदाधिकारी या अतिशय भव्य प्रमाणात. अजय भाऊ रसाळ यांना विनंती.
मागच्या काही दिवसांपासून या सभेला तयारी करणारे सर्व पदाधिकारी सत्कार साहेबांचा आणि सर्व पदाधिकाऱ्यांचा जोरदार टाळ्या. आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेब तुम आगे बढ़ो. आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेब तुम आगे बढ़ो. आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेब तुम आगे बढ़ो. सन्माननीय शहर जिल्हाध्यक्ष काँग्रेसच्या नदीमभाई इनामदार, जोरदार टाळ्या. साहेबांचा हा विजय आपल्या सर्वांच्या हातून निश्चित होणार आहे. एकदा जोरदार टाळ्या, हा सन्मान. धन्यवाद, सर्वांचे आभार. आदरणीय भाई कीर्तिकुमार बुरांडे सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या. भाईंना विनंती की भाई आपण संबोधित करावं.
कष्ट करणारे बहुजनांना सन्मानानं जगता यावं यासाठी आयुष्य अर्पण करणाऱ्या सर्व महापुरुषांना आणि महानायकांना या ठिकाणी विनम्रपूर्वक अभिवादन. वास्तविकता खरं तर या कार्यक्रमाचे आयोजन सन्माननीय सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे आणि सर्व संयोजन समितीनं सन्माननीय आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या आणि कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं, परंतु येत असताना मध्ये काही जणांनी कार्यक्रम लावल्यामुळे ठिकाणी उडी मारून त्या ठिकाणी जोरदारपणे या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे आणि अशाच प्रकारच्या 2-3 सभा मोठ्या प्रमाणात त्यांच्या वतीनं परभणीमध्ये घेऊन एक मोठ्या प्रकारचं निळं वादळ या ठिकाणी आमदार राहुल पाटील यांच्या पाठीशी उभा करण्याचा त्यांनी निर्धार केला. त्याबद्दल सगळ्यांच्या वतीने त्यांच्या या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. बांधवांनो, मी तुम्हाला 5 मिनिटं या ठिकाणी तुम्हाला मतदान करायचं आहे, त्यामुळे अतिशय विचारपूर्वक करा. आणि दुसरी एक तळमळीची माझी तुम्हाला इच्छा आहे की आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या सगळेजण जे काय पाठीशी आहेत त्याचं एक महत्वाचं कारण आहे की तुम्हाला माहिती गेल्या काही दिवसापूर्वी एकनाथ शिंदेनं पुढाकार घेऊन देवडी त्या ठिकाणी लुटारूंची एक टोळी निर्माण करण्याचं काम केलं. त्यावेळेस फक्त पैसे नाही मिळाले तर त्यावेळेस आमदारावरती मोठ्या प्रमाणामध्ये कारागृहाचा दबाव सुद्धा टाकण्यात आला, परंतु सगळे माणसं दबावाला बळी पडले. परंतु आमच्या परभणीमध्ये आम्ही ज्याला मतदान करून विधानसभेमध्ये पाठवलं होतं ते राहुल पाटील मात्र पैशाला किंवा जेलला त्या ठिकाणी दबावाला बळी न पडता आपल्या पक्षासोबत आणि परभणीतल्या जी काही माती आहे, परभणीतली जी काही जनता आहे तिच्यासाठी निष्ठावंत मनुष्य या ठिकाणी राहिले. त्या निष्ठेचं फळ म्हणून, त्या निष्ठेचं बक्षीस म्हणून तुमच्या सगळ्यांच्या हातापाया पडून पुन्हा एकदा विनंती करतो की वाईट माणसाला नाव ठेवत असताना चांगल्या माणसाच्या पाठीशी राहणं तुमचं आणि माझं कर्तव्य आहे. म्हणून येणाऱ्या 20 तारखेपर्यंत हे आज या ठिकाणी निर्माण केलेलं निळं वादळ 20 तारखेपर्यंत सोबत राहायचंय. आपलं काम 20 तारखेपर्यंत साहेबाच्या पाठीशी राहणं साहेबाचं काम आहे. याच्या पुढं जे काय उर्वरित आयुष्य आहे सर्व आपल्या आंबेडकरी जनतेच्या पाठीशी राहणं कर्तव्य आहे. भुलू नका, भूलथापाला बळी पडू नका. गेल्या निवडणुकीमध्ये लोकसभेत भाजपच्या 4 खासदारांनी सांगितलं होतं की आम्हाला 400 पार कशासाठी करायचंय, कारण आम्हाला संविधान त्या ठिकाणी बदलायचं आहे. या संविधानाची बदलण्याची जी काही भाषा करणारे जे काही लोक आहेत, UPAचे लोक असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे माणसं असतील, त्यांना सुद्धा धडा शिकवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला आमदार राहुल पाटील यांच्या पाठीशी राहायचं आहे. आणि निळं वादळ असेल किंवा आंबेडकरी जनता असेल, एकदा घेतलेला निर्णय असेल, एकदा केलेला निर्धार असेल, त्याच्यापासून वाटेल ते झालं तरी चालेल, परंतु पाठ फिरवत नाही. आजपर्यंतचा इतिहास आहे, हा इतिहास सुद्धा पुढे कायम ठेवावं अशा प्रकारचं आवाहन करतो. लांबत चालल्याने मनोगत थांबवतो. इन्कलाब जिंदाबाद, जय भीम.
धन्यवाद. सर्वांनी लक्षपूर्वक लक्षात ठेवा, मशालला सर्वांना मतदान करायचं आहे.
तरुण युवक मित्र आहेत, माझा सहकारी जयंती उत्सव समितीचा वैभव काकडे सुद्धा आहे. हे सर्व माझी टीम, माझा एक कुटुंब आहे. मी जरी कोणी पक्षामध्ये असेल ते माझ्या विचाराला, ते माझ्या भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आपला आवाज पुऱ्या महाराष्ट्रात पोहोचत करायचा आपल्याला. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. आज परभणी विधानसभेचे लाडके उमेदवार आणि कार्यसम्राट आमदार राहुलजी पाटील साहेबांच्या प्रचारार्थ या जाहीर सभेसाठी उपस्थित असलेले या भागाचे आपले लाडके उमेदवार राहुलजी पाटील साहेब, परभणी शहर काँग्रेसचे अध्यक्ष नदीमभाई इनामदार, शेतकरी कामगार पक्षाचे नेते कीर्तिकुमारजी बुरांडे, आमचे मार्गदर्शक शिवसेनेचे नेते डॉक्टर नावेंद्र भाऊ, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, अशा आमच्या भीमनगरचे उत्तम गायकवाड, अजय रसाळ, अमित काळे, बुद्धभूषण हत्तीअंबिरे, मोती शिंदे, कैलास पतंगे आणि त्यांची सर्व टीम आणि या सभेला उपस्थित असलेले सर्व माझे बौद्ध उपासक उपासिका, माझ्या माता भगिनी, मंचावर उपस्थित असलेले सर्व नेते.
मला सर्वप्रथम तुम्हाला सांगायला आवडेल, 10 वर्षापासून या परभणी विधानसभेमध्ये आदरणीय डॉक्टर राहुल पाटील साहेबांचं नाव कार्यसम्राट आमदार म्हणून का झालं, तर मला भीमनगर आणि माझ्या सर्व परिसरातील आलेल्या माता भगिनींना आणि माझ्या सर्व उपासकांना सांगायचं आहे, 10 वर्षामध्ये सर्वात चांगलं काम आपल्या एरियामध्ये जर कोणी केलं असेल, भीमनगरमध्ये ही जी पुतळा दिसते आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचा, हे राहुल पाटील साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे, हे मला तुम्हाला पहिल्यांदा सांगायचं आहे. यानंतर आपण क्रांतीनगरमध्ये सभागृह झालेलं आहे. भीमनगरपासूनचा परसावत नगरचा रस्ता आतापर्यंत कधीच झालेला नव्हता, ते राहुल पाटील साहेबांच्या कार्यकाळात झाला आहे. त्यानंतर आपलं बसस्थानक आपण पाहिलं असेल गेल्या वेळेस कसं होतं आणि आता ही इमारत बसस्टँडची कशी झाली आहे. न्यायालयाची इमारत काम प्रगतीपथावर आहे आणि आपण सर्वांनी एकदा राहुल पाटील साहेबांसाठी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. ते म्हणजे मेडिकल कॉलेज त्या परभणी जिल्ह्याला जर कोणी दिलं असेल तर ते राहुल पाटील साहेबांनी दिलं आहे. मेडिकल कॉलेजमुळं परभणी शहराला सौंदर्यामध्ये भर पडलेली आहे आणि ती जर कोणी केली असेल तर ती कार्यसम्राट आमदार राहुल पाटील साहेबांनी केलेली आहे. आणि मला मुद्दाम दुसरं सांगायचं आहे, त्यांच्या विरोधातला जो उमेदवार आहे ते आज सांगत आहे की आमदार साहेबांनी काय केलं, पण त्या उमेदवाराने काय केलं 2.5 वर्षात ते तुम्हाला मी सांगतो. महायुतीचं सरकार होतं, महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धव ठाकरे जे मुख्यमंत्री होते, काँग्रेस पक्षाची महानगरपालिका होती. 80 कोटी रुपयाचे रस्ते परभणी शहराला मंजूर झाले होते. अशोक चव्हाणजी बांधकाम मंत्री असताना त्या रस्त्याचे भूमिपूजन झाले होते. 80 कोटी रस्त्याचे काम कोणी जर थांबविले असेल तर हा गद्दार उमेदवार भाजपा शिवसेनेचा आणि त्याच्या सर्व टीमनं थांबवले होते, हे सुद्धा मला माझ्या जनतेला सांगायचं आहे. आज इलेक्शन पुढे जाणार आहोत, 20 तारखेपर्यंत मतदान आहे, त्यानंतर पुन्हा आपण सर्वजण एकत्र येणार आहोत. राहुल पाटील साहेबांच्या माध्यमातून आंबेडकर समाजाला मला सांगायचं आहे, जे काही शहरामध्ये विकास झाला, ज्या काही दलित वस्तीमध्ये निधी पडला, ते आदरणीय राहुल पाटील साहेबांना सरळ हाताने आपल्या वस्त्यामध्ये केलेलं आहे. आज राहुल पाटील साहेबांचं जे कोणतं नगर असेल, भीमनगर असेल, वर्मानगर असेल, विकासनगर असेल, सुजाता कॉलनी असेल, ज्या ज्या परिसरामध्ये राहुल पाटील साहेबाला आपल्या समाजानं हाक दिली त्यावेळेस आज अर्ध्या रात्री येण्याचं काम राहुल पाटील साहेबांनी केलं, हे सुद्धा मला तुम्हाला इथं सांगायचं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली आणि ती घटना आपल्याला टिकवण्यासाठी आणि ती घटनेचं संरक्षण करण्यासाठी आपण पाहिलं असेल गेल्या 10 वर्षापासून केंद्रातलं जातीवादी सरकार, मनुवादी सरकार घटनेला हात लावण्याचं काम करत होतं. पण आपण सर्वजण लोकसभेला जसं एकत्र येऊन केंद्रामधलं सरकार जे आहे त्यांना दाखवून दिलं की या परभणी जिल्ह्यानं मशाल बहुमताने निवडून येऊन आपण त्यांना परभणी जिल्ह्याची ताकद दाखवलेली आहे.
त्याच पद्धतीनं 2.5 वर्षापूर्वी घटनाबाह्य सरकार या महाराष्ट्रामध्ये मिंदे आणि शिंदे सरकारचं आलं, देवेंद्र फडणवीसचं आलं, अजित पवारचं आलं आणि त्यांनी सर्व बंडखोर आमदाराला 50 खोके अमाऊंट देऊन सर्व आमदार गुवाहाटीला पाठवले. पण मला तुम्हाला इथे मुद्दाम सांगायचं आहे, आपण जे लोकप्रतिनिधी दिला, निष्ठावंत शिवसैनिक दिला, राहुल पाटील जाग्यावर राहिले आणि त्यांनी परभणीचं विधानसभेचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजवलं. अशा आमदारासोबत, अशा येणाऱ्या भावी मंत्र्यासोबत भीमनगर असेल, वर्मानगर असेल, विकासनगर असेल, यशस्वी सरकार, जे सावरकरांचं सरकार, सावरकरांच्या विचाराचं सरकार, बाबासाहेबांना त्या गद्दाराशी सोबत कधीही तडजोड केली नाही, ते सरकार आपल्याला गाडून टाकण्यासाठी, इथला उमेदवाराला गाडून टाकण्यासाठी फक्त आणि फक्त राहुल पाटील साहेबांना मतदान करायचे. ही तुम्हाला मी तुमचा लहान भाऊ म्हणून हात जोडून विनंती करतो. मी जास्त बोलणार नाही, आमदार साहेबांचं सुद्धा भाषण आपल्याला ऐकायचं आहे, पण जाता जाता एवढंच सांगतो, आपल्या जे देखील ताकद जे आपल्या बाबासाहेबांनी आपल्या हातात दिली मतदानाच्या रूपानं, ते मत आपल्याला चांगल्या माणसाला देऊन आपल्या मताचं चांगला फायदा आपल्याला घ्यायचा आहे. आणि त्यासाठी आपण कसल्याही प्रकारचं, तुम्ही मला अर्ध्या रात्री आवाज द्या, सिद्धार्थ हत्तीअंबिरे तुमच्यासोबत आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला कोणतीही अडचण असू द्या, 20 तारीख संपू द्या, 23 तारीख असू द्या, त्याच्यानंतर फक्त तुमचा लहान भाऊ सिद्धार्थ हत्तीअंबिरे तुमच्यासाठी अर्ध्या रात्री ताकदीनं जिथं बोलताल तिथं मी तुमच्या सोबत राहील, एवढं मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र. बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम. आणि आता ही राहुल पाटील साहेबांसाठी कॅबिनेट मंत्रिपदासाठी जी घोषणा आहे, डॉक्टर राहुल पाटील साहेब तुम आगे बढ़ो, राहुल पाटील साहेब तुम आगे बढ़ो. आणि त्यांच्यासाठी एक मी घोषणा तयार केली, ती सांगायची. मी म्हणेन मशाल हमारी लक्की है, मी म्हणेन मशाल हमारी लक्की है. तुम्ही काय म्हणता माहिती आहे? काय म्हणसाल? राहुल पाटील साहब हमारी लक्की है, मशाल हमारी लक्की है. पण ऐका आता असं म्हणा, मी म्हणेन मशाल हमारी लक्की है, तुम्ही म्हणायचं जीत हमारी पक्की है. मशाल हमारी लक्की है, मशाल हमारी लक्की है, मशाल हमारी लक्की है. हे राहुल पाटील साहेब तुम्हाला कॅबिनेट मंत्री, ही ऐतिहासिक सभा आहे. भीमनगरमधून बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचे कार्यकर्ते नेते तयार झालेले आहेत.
जर महाराष्ट्रामध्ये कुठं चळवळ सर्वात अगोदर बाबासाहेब आंबेडकरांची झाली तर ती भीमनगरमधून परभणीमधून सुरू झाली. त्यामुळं मला अभिमानानं तुम्हाला सांगायचं आहे, बाबासाहेबांनी या देशाची घटना लिहिली, सर्वांना एका मताचा अधिकार दिला. बाबासाहेबांनी कधीही RSS असेल, मनुवादी सरकार असेल, खाकी चड्डीवाल्याचं सरकार असेल, त्याच्यासोबत कधीही तडजोड केली नाही. त्यामुळं आपल्या मताचा अधिकार चांगल्या आणि विकासप्रिय माणसाला, सर्व समाजाला सोबत घेऊन जाणाऱ्या असे आपले राहुल पाटील साहेबाला 20 तारखेला त्यांची निवडणूक निशाणी मशाल आहे, 2 नंबरला आहे. मला नम्रपणे सांगायचं आहे, बाबासाहेब आंबेडकरांचे आपल्याला विचार पुढे घेऊन जायचे आहेत, घटनाला संरक्षण द्यायचं आहे, घटना वाचवायची अनुदान नाही, आपल्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती नाही, कोणाही कर्मचाऱ्याला पदोन्नती नाही. हे सर्व आपल्याला जर करायचं असेल तर महाराष्ट्रातलं हे महायुतीचं सरकार आणि हे गद्दार उघडून काढायचे आहेत. त्यामुळे आज ही भीमनगरची ऐतिहासिक सभा आहे. तुमच्या सर्वांच्या साक्षीनं, तुमच्या सर्वांच्या मतानं आपल्याला राहुल पाटील साहेबांना इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लीड जर कुठं असेल तर राहुल पाटील साहेबांना परभणी विधानसभेमध्ये राहणार आहे. आणि ते सर्व तुमच्या रूपानं मला मुद्दाम सांगायचं, राहुल पाटील साहेबांना, पाटील साहेब 7 वाजल्यापासून ते 6 वाजल्यापासून सर्व नागरिक आपली वाट पाहत बसलेले आहेत. हे आपल्यावर प्रेम करणारी जनता आहे. परभणीमध्ये अनेक भूलथापाला लोक येतील, पण काम हे सर्व आमच्या आंबेडकरी अनुयायीचं आहे आणि या सर्व तमाम जनतेचं आहे. मला सांगायचं तुम्हाला, आज एकदा तुम्हाला नम्र विनंती करतो की 20 तारखेच्या नंतर आपल्याला कोणी भेटा येणार नाही, कोणी बोला येणार नाही. ज्यावेळी परभणीच्या इथे मी 580 किलोमीटरची धम्मयात्रा मी ज्यावेळेस परभणीमध्ये काढली त्यावेळेस माझ्यासोबत ताकदीने जर कोणी उभं राहिला असेल तर राहुल पाटील साहेब उभे राहिले होते, हे सुद्धा मला तुम्हाला सांगायचं आहे. आज आंबेडकर समितीची कोणताही कार्यक्रम असो, एका शब्दाला एका फोनवर भंतीजीला आशीर्वाद घ्यायला कोणत्याही कार्यक्रमाला राहुल पाटील एका शब्दामध्ये येतात. आणि येणारा आपल्या समोरचा जो उमेदवार आहे तुम्ही पाहितला असेल, पावसाच्या जशा छत्र्या आहेत तशा छत्र्या आहेत. 20 तारखेला आपल्याला आणि 23 तारखेला सर्व वाहून टाकायचे आहेत आणि त्या वाहून टाकणार आहेत फक्त तुम्ही आणि माझे सर्व बौद्ध उपासक उपासिका, माझ्या माता भगिनी, सर्वांनी एकदा हात वर उंच करून सांगा, राहुल पाटील साहेबांसोबत आपण ताकदीनं आहोत का नाही? राहुल पाटील साहेबांचा.
के अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश मागासवर्गीय सेल के अध्यक्ष सिद्धार्थ जी भाऊ हत्तीअंबिरे, आज जिसके लिए हम जमा हुए हैं वो ऐसा हमारे महाविकास आघाड़ी के अधिकृत उम्मीदवार आली जनाब डॉक्टर राहुल पाटिल साहब, स्टेज पे बैठे शिवसेना संपर्क प्रमुख नावेंद्र साहब, इस वार्ड के नगर सेवक नागेश सोनपसारे, सलीम तांबोली, हमारे गुजर जी, साबिर मुल्ला, जावेद गब्बर, अमोल पात्रीकर और सब ये बैठे। मैं आपसे ज़्यादा वक्त नहीं लेना चाहता हूँ, सिर्फ दो ही बात करना चाहता हूँ कि आने वाली 20 तारीख को अपना कीमती वोट 2 नंबर मशाल को दबा के हमारे आदरणीय राहुल पाटिल साहब को चुन के लाना है और इस परभणी शहर का उनको पालक मंत्री बनाना है। इतना ही आपसे गुजारिश करता हूँ कि आज देखिए, दूसरा ये है कि सबसे बड़ा आज फैसला ये हुआ है, आमदार साहब मौलाना हाफिज अपने जो है, हाफिज साहब ने एक डिक्लेयर किया है कि परभणी शहर में अगर मुस्लिम का वोट एक गट्ठा मतदान जाना है तो सिर्फ राहुल पाटिल साहब को जाना है। ये हमारे मौलाना सज्जाद नुमानी साहब का बयान है। अगर ये उन्होंने बयान इसलिए किया है कि परभणी शहर में अमन शांति रखना है तो आमदार राहुल पाटिल साहब को मतदान देना है। इतना मैं कह के अपना दो लफ्ज़ खत्म करता हूँ। खुदा हाफिज, जय हिंद, जय महाराष्ट्र।
अनुदान नाही, आपल्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती नाही, कोणाही कर्मचाऱ्याला पदोन्नती नाही. हे सर्व आपल्याला जर करायचं असेल तर महाराष्ट्रातलं हे महायुतीचं सरकार आणि हे गद्दार उघडून काढायचे आहेत. त्यामुळं आज ही भीमनगरची ऐतिहासिक सभा आहे. तुमच्या सर्वांच्या साक्षीनं, तुमच्या सर्वांच्या मतानं आपल्याला राहुल पाटील साहेबांना इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लीड जर कुठं असेल तर राहुल पाटील साहेबांना परभणी विधानसभेमध्ये राहणार आहे. आणि ती सर्व तुमच्या रूपानं मला मुद्दाम सांगायचं राहुल पाटील साहेबांना, पाटील साहेब 7 वाजल्यापासून ते 6 वाजल्यापासून सर्व नागरिक आपली वाट पाहत बसलेले आहेत. हे आपल्यावर प्रेम करणारी जनता आहे. परभणीमध्ये अनेक भूलतापाला लोक येतील.
सुद्धा करणार आहे. जोरदार टाळ्या आदरणीय डॉक्टर सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे यांच्यासाठी. यानंतर
2024च्या सार्वत्रिक निवडणुकीच्या संदर्भामध्ये या विजय रॅलीला उपस्थित असलेले सर्व माझे बंधू भगिनी आणि मातानो, व्यासपीठावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते महाराष्ट्र प्रदेश मागासवर्गीय सेलचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे आणि उपस्थित असलेले सर्व घटक पक्षाचे नेते मंडळी, सर्वांच्या कार्यक्रमामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो. वेळ बराच झालेला आहे, पण सिद्धार्थ भाऊंना आपल्याला सविस्तर मार्गदर्शन केलेलं आहे. सिद्धार्थ भाऊ हे आंतरराष्ट्रीय स्तराचे नेतृत्व करतात, फक्त महाराष्ट्रात नाही तर देशाच्या स्तरावर सुद्धा त्यांचं नेतृत्व आहे आणि आता आंतरराष्ट्रीय पारितोषिक सुद्धा त्यांना मिळतंय. धम्मचक्र परिवर्तन यात्रा पायी इथून किती किलोमीटर, 570 किलोमीटर चालून ही पायी यात्रा करणारा हा आमचा मित्र खऱ्या अर्थानं समाजातील गोरगरीब जनतेतून उभा राहिलेले हे नेतृत्व आहे. ही निवडणूक खऱ्या अर्थानं परिवर्तनाची निवडणूक आहे. तुम्ही पाहिलं, एका कार्यकर्त्यानं एक नेत्याच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून मुख्यमंत्र्याची खुर्ची ताब्यात घेतली. एकानं आपल्या 82 वर्षाच्या काकाबरोबर गद्दारी करून उपमुख्यमंत्र्याची खुर्ची ताब्यात घेतली. जे आपल्या नेत्याचे होऊ शकले नाही, जे रक्ताच्या नात्याचे होऊ शकले नाही, ते तुमचे आमचे होणार आहेत का, एवढा मला प्रश्नाचं उत्तर द्या.
मग अशा सरकारला आपल्याला मतदान करायचंय का? अशा गद्दारांना म्हणून ज्यांनी आपलं रक्त वाहिलं, ज्यांनी आपल्या कुटुंबाचं रक्त वाहिलं, त्या देशाच्या नेत्या सोनिया गांधी, आदरणीय राहुलजी गांधी, ज्यांनी या देशाचं खऱ्या अर्थानं कृषी क्षेत्राला एक वेगळं महत्त्व प्राप्त केलं, ते सन्माननीय आदरणीय पवार साहेब, वंदनीय बाळासाहेब ठाकरे, आमचे नेते आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, ज्यांनी या महाराष्ट्र घडवण्यासाठी आपलं आयुष्य खंडित केलेलं आहे, अशा लोकांना मतदान करायचं का या चोरांना मतदान करायचं हे आपल्याला ठरवायचं. म्हणून येणारी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. जशा प्रकारचा जातीवाद पेरण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे आणि जशा प्रकारचं खोटं बोलण्याचं काम या मोदी सरकारनं केलेलं आहे. या मोदी सरकारचं घोषणा होती की 15 लाख रुपये तुमच्या अकाउंटला जमा करू, कोणाच्या अकाउंटला जमा झालेत का? 2 कोटी जनतेला आम्ही रोजगार देऊ प्रत्येक वर्षी हे म्हणत होते, कोणाला रोजगार मिळालाय का? आणि किती लोकांचा रोजगार गेला हे तुम्हीच ठरवा आता. म्हणून अशा प्रकारचं खोटं बोलणाऱ्या सरकारच्या पाठीशी राहायचं का आपल्याला विकासाच्या बाजूने जायचं हे आपण ठरवलं पाहिजे. जे घटना बदलण्याच्या गोष्टी करतायत त्यांच्या बाजूने राहायचंय का ज्या घटना वाचवण्यासाठी या जीवाचं रान करतायत त्या महाविकास आघाडीबरोबर राहायचंय आपण ठरवायचं. परभणीचा संपूर्ण विकास व्हावा यासाठी सातत्यानं मी प्रयत्न करतोय. गेल्या 10 वर्षाचा कार्यकाळ जर तुम्ही पाहिला तर आता सिद्धार्थ भाऊनं सांगितलं की सर्व धर्म समभाव, सर्व धर्माला बरोबर घेऊन चालण्याचं काम मी केलेलं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, विविध महापुरुषांचे पुतळे असतील, अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे यांनीच तिथं उभा केलेला आहे. आणि त्या माध्यमातून समजा तिथं परमिशन देत नव्हते, त्या परमिशनच्या संदर्भामध्ये सकाळी पहाटे 5ला आम्ही आयुक्त मॅडम बरोबर भांडलो आणि त्या पुतळ्याची तिथं तशा प्रकारची ठेवण आम्ही केलेली आहे. भविष्यामध्ये सुद्धा तुमचं अशाच प्रकारचं सहकार्य आम्हाला असू द्यावं एवढीच विनंती या निमित्तानं करतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो की माझी निशाणी मशाल आहे, मशीनचा 2 नंबरचं चिन्ह मशाल आहे. या मशालीच्या समोर बटन दाबून मला आपण प्रचंड बहुमतानं विजयी करावं. येणाऱ्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये 25 वर्षाचा पुढचा विकास केल्याशिवाय मी शांत बसणार नाही, अशा प्रकारचं अभिवचन आपल्याला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
खूप खूप यानंतर सुद्धा आपले छान छान गाणे होणार आहेत. यानंतर आदरणीय प्राध्यापक राजेश रमकाम सर यांना विनंती की आपण सर्वांचे आभार मानावे या सभेसाठी.
या सभेसाठी आलेले सन्माननीय आमदार राहुलजी पाटील साहेब, प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थ हतींअंबिरे, डॉक्टर नावंदर साहेब, या कीर्तिकुमार बुरांडे, शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हाध्यक्ष, या सर्वांचा भीमनगर आणि सर्व परिसराच्या वतीनं आपण मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आदरणीय राहुलजी पाटील साहेब यांच्या वतीनं हा कार्यक्रम संपला हा जाहीर करतो. पण याच्यानंतर गाणे लगेच होणार आहे. सर्वांना विनंती, आपण या ठिकाणी थांबावं.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.